नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका कधी लागणार? महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागणार का? महाराष्ट्रातील विद्यमान सत्ताधारी ही निवडणुकांना सामोरं जायला घाबरतायत का? महाविकास आघाडीचा लोकसभेतील परफॉर्मन्स बघता महायुती दोन पावलं मागं सरकली आहे का? विधानसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं रणनीती असेल, या आणि अशा चर्चा सध्या शासकीय निमशासकीय कार्यालय असतील, वेगवेगळ्या पक्षांची राजकीय कार्यालय असतील, चौका चौकात किंवा पारावर सुरू आहे. अगदी ज्यांचा आणि निवडणुकीचा फारसा संबंध येत नाही असे लोक देखील महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांकडे डोळे लावून बसलेले आहेत. महाराष्ट्रात 19 नोव्हेंबरपर्यंत निवडणुका घेणं बंधनकारक आहे अशी चर्चा केली जाते. प्रत्यक्षात मात्र उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ ही त्यानंतरही काही दिवसांनी घेतली होती. त्यामुळं विद्यमान सरकारची मुदत ही नोव्हेंबरमध्ये संपणार की डिसेंबरमध्ये संपणार याबद्दल देखील वेगवेगळ्या शंका कुशंका व्यक्त केल्या जातात. अधिकृतपणे कुणीही समोर येऊन सांगायला तयार नाही. ही सगळी परिस्थिती असताना राज्य सरकार मात्र लोकसभेत जो काही त्यांच्या महायुतीला दणका बसला, मतदारांनी जो काही धोबीपछाड दिला, त्यातून खूप काही शिकल्याचं दिसून आलं आणि त्यामुळंच लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, लाडका शेतकरी असेल किंवा लाडका शासकीय कर्मचारी असेल, अशा एक ना अनेक योजनांचा पिटारा हा राज्य सरकारनं उघडला आणि त्यामधून या योजनांसाठी भरभरून निधी दिला गेला. महाराष्ट्रातील जवळपास 1.5 कोटीपेक्षा अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि हा लाभ आपल्याला निवडणुकीची संधी मिळवून देईल आणि आपण पुन्हा सत्तेवर येऊ असा विश्वास महायुतीला आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचा देखील कॉन्फिडन्स वाढलेला आहे, मात्र त्यांच्यामध्ये काही बाही कुरबुरी सुरू आहे. आता नेमकं निवडणुका लागणार तरी कधी? महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता राजकीय धुरीणांनी, राजकीय तज्ज्ञांनी, काही ज्येष्ठ पत्रकारांनी व्यक्त केलेली आहे. मात्र न्यूज अँड व्ह्यूजला जी माहिती मिळालेली आहे, सूत्रांची माहिती आहे, त्यानुसार 5 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान कधीही आचारसंहिता लागू शकते. याचा अर्थ 5 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर हा जर का 10 दिवसांचा काळ गृहीत धरला तर साधारणपणे तिथून पुढं 40 दिवस म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत निकाल लागू शकतो. आणि शक्यता अशी व्यक्त केली जाते आहे की साधारणपणे 15 ते 17 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेसाठी मतदान होईल.
त्या दृष्टीनं राजकीय पक्षांनी आपली मोर्चे बांधणी सुरू केली. अनेक पक्षांनी उमेदवारांच्या मुलाखती देखील सुरू केलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल किंवा अजित पवार गट असेल, यांनी तर अनेक ठिकाणी आपले उमेदवार देखील फायनल केलेले आहेत. मनसेकडून देखील काही उमेदवार मैदानात उतरवण्याची घोषणा करण्यात आलेली आहे, त्यांच्या नावांची घोषणा देखील करण्यात आली. लोकांना उत्सुकता आहे की निवडणुका कधी होणार, महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होणार का? आज तरी आमच्या सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होण्याची सुतराम शक्यता नाही आहे. जे काही होईल ते विहित आणि मुदतीच्या आत होईल अशी गव्हर्नमेंटकडून शाश्वती दिली जाते आणि त्या दृष्टीनं निवडणूक आयोग देखील पूर्णपणे कामाला लागला आहे. बैठकांवर बैठकांचं सत्र सुरू आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे महाराष्ट्रातील तमाम जिल्हाधिकारी असतील, तमाम रिटर्निंग ऑफिसर असतील किंवा पोलीस अधीक्षक असतील यांना सूचना दिल्या जात आहेत. शेवटचा मतदार नोंदणीसाठी काय करता येईल, युवा मतदारांचा मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काय करता येईल, त्याचसोबत काही जर का दुबार मतदार असतील, बोगस मतदार असतील तर ते वगळण्यासाठीची यंत्रणा देखील टाईट ठेवण्याचा आदेश देण्यात आलेले आहे. निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधानसभेमध्ये कुठं कुठं संवेदनशील मतदारसंघ आहेत किंवा संवेदनशील बूथ आहेत त्या ठिकाणी कशा पद्धतीनं वाढीव फोर्स देण्याची गरज आहे याचा देखील आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. एकंदरच काय तर ऐनवेळी कधीही जर का निवडणुका जाहीर करण्याची वेळ आली तर यंत्रणा सक्षम असावी आणि यंत्रणा अलर्ट मोडवर असावी याचा प्रयत्न निवडणूक आयोगाकडून केला जातो. जर का महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता असते तर निवडणूक आयोगाने या सगळ्या बैठकांचा जो सपाटा लावलाय तो लावला नसता. निवडणूक आयोगानं बऱ्यापैकी महाराष्ट्रातील यंत्रणा ही हरियाणा किंवा इतर राज्याचे जे निवडणुका आहेत त्याकडे वळवली असते. मात्र आज निवडणूक आयोग अगदी अलर्ट मोडवर महाराष्ट्रामधील निवडणुकांच्या बाबतीत देखील विचार करतोय आणि त्यामुळे न्यूज अँड व्ह्यूजला जी सूत्रांनी माहिती दिलेली आहे 5 ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. ही आचारसंहिता लागण्यापूर्वी महाराष्ट्रातील जे सत्ताधारी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे जी त्रिकूट आहे ते देखील मोठ्या प्रमाणात मंत्रिमंडळ बैठकांचा सपाटा लावतोय. वेगवेगळे GR काढले जात आहेत. वेगवेगळ्या समाजाला, छोट्या छोट्या समाजाला आपल्या बाजूनं ओढण्यासाठी वेगवेगळ्या योजना लॉन्च करण्याचा प्रयत्न केला जातोय. पंतप्रधान असतील, केंद्राचे गृहमंत्री अमित शहा असतील यांचे मुंबईमधील किंवा महाराष्ट्रातील दौरे देखील वाढलेले आहेत. या सगळ्या एकंदर परिस्थिती पाहता महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता नाहीये हे कन्फर्म आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्राच्या निवडणुका या विहित मुदतीतच होतील अशी देखील शक्यता व्यक्त केली जाते. आता नेमक्या निवडणुका कधी लागणार? राज्य सरकार निवडणुकीच्या पूर्वी आणखी काही वेगवेगळ्या योजना वेगवेगळ्या प्रवर्गासाठी, महिला असतील, मुलं असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, यांच्यासाठी आणणार का? या सगळ्या गोष्टींकडं आपलं लक्ष असणारच आहे. तूर्तास इथंच थांबतोय. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.